नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आज दिवसभरातील ठळक घडामोडींवर. cpr मधील इमारतींच्या दुरुस्तीचं काम गतीनं सुरू. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व कामं पूर्ण होणार, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची ग्वाही. Kolhapur आतील हुतात्मा पार्क जवळच्या जयंती नाल्यात सापडलेल्या शिर नसलेल्या मृतदेहाच्या खुनाचा झाला उलगडा. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून दोन आरोपींसह तीन अल्पवयीन मुलांना अटक. चारशे रुपये किलो दरामुळे सर्वसामान्यांच्या फोडणीतून लसूण झाला गायब. महागाईमुळे कांदाही आणतोय डोळ्यात पाणी. शिरोळ तालुक्यातील औरवाड बुबनाळ रस्त्यालगत असलेल्या शेतातील एकशे साठ एकर ऊस जळून खाक. सुमारे पंधरा ते वीस लाख रुपयांचं नुकसान. आणि सांगली Kolhapur महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत सांगलीतील रहिवासी सत्तेचाळीस वर्षाच्या आशिष शशिकांत अग्निहोत्री यांचा मृत्यू.